तर मित्रांनो, कालचा आपला असा मुक्काम होता, पाहू शकता अशी रूम होती आपली. तर मित्रांनो, असा होता माझा रात्रीचा मुक्काम, हे पाहू शकता. आणि इथून गुरु श्री घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग सुद्धा दिसतं, हे पाहून घ्या. मित्रांनो, आज खूप दिवसानंतर सायकलची थोडी हवा कमी वाटली, त्यामुळे आता घरू घरून निघाल्यापासून पाच सहा दिवस त्याच्यानंतर पहिली वेळेस हवा मारतोय, हे पाहू शकता. चला तर आता असा प्रवास आज चालू आहे. आता सायकलचं शीटसुद्धा खूप काही जात होतं, तर ते सुद्धा कचून घेतलं, पाहू शकता या नट पाण्याने. चला तर तर मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. आपण आज श्री घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग वेरूळ येथे होतो आणि रात्रीची सोय पाहू शकता आपली इथं राहण्याची होती. आणि आपण आता इथून निघणार आहोत आपल्या पुढच्या प्रवासाचा पुढच्या प्रवासासाठी इथून निघणार आहोत. तर हे दादा होते रात्रीचे, धन्यवाद दादा, तुम्ही जाण्याची चांगली सोय केली त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा धन्यवाद. निघतो आता पुढच्या प्रवासाला. चला, त्यांनी पण माझ्या वारीला शुभेच्छा दिल्या, त्यांचे पण खूप खूप धन्यवाद. हे पाहू शकता आपली सायकल आणि आता बॅगी वगैरे बांधल्या. सकाळी हवा घेवा मा हवा मारली, शीट थोडं ढिलं झालं होतं त्याचं ते नट फिट करून शीटसुद्धा व्यवस्थित केलं आहे. चला, आणि एक व्हिडिओ अपलोड करायचा होता, त्याला नेटच पुरत नव्हतं, तर दादांनी आपल्याला वायफायसुद्धा अवेलेबल करून दिलं, त्यामुळे आता फास्टमध्ये गेलेला आहे. कालचा व्हिडिओ आपला पूर्ण छत्रपती संभाजीनगर ते वेरूळ श्री घृष्णेश्वर पर्यंतचा प्रवास संपूर्ण यूट्यूबवर पूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे, जाऊन पाहू शकता. चला तर तर मित्रांनो, आपण श्री घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग वेरूळ येथे आलेलो आहे, पाहू शकता. रात्री आपण श्री घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग दर्शन घेतलं आणि आता आपण इथून निघ निघलो आहे. आपण वेरूळच्या लेण्यांना सुद्धा जाणार होतो मित्रांनो, परंतु आज लेण्या बंद आहेत. चला, काही विषय नाही, आपण पुढच्या वेळेस आलो की वेरूळच्या संपूर्ण लेण्या नक्कीच एक्सप्लोअर करू आणि त्यासुद्धा आपण दाखवू. चला, आपल्या वारीचा हा प्रवास असाच चालू आहे. आता श्री घृष्णेश्वर आपण सोडूया आणि आपला पुढचा प्रवास प्रवासाला लागूया. चला तर नमस्कार मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय, हर हर महादेव. तर आपण आलो आहे श्री घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग येथे आणि हे पाहू शकता, हे आहे अहिल्याबाई होळकर शिवालय तीर्थकुंड. हे श्री घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग येथे आहे. कधी आले तर नक्की या, खूप भारी आहे, हे पाहू शकता.
तर ते पांढरं पांढरं जे आहे मित्रांनो, ते पाण्यासाठी पाण्याचे फवारे आहे. रात्रीला खूप भारी वाटतं, दिवसा पण भारी वाटतं ते. हे पाहू शकता, एकदम भारी बनवलेलं आहे. चला, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महान विचारांच्या वारीमध्ये वारी करत असताना रस्त्यामध्ये जे जे असे तीर्थक्षेत्र, मुख्य ठिकाणं, इतिहास, आपली संस्कृती मी तुम्हाला दाखवत आहे. चला तर आपली संपूर्ण जर्नी यूट्यूबवर आहे आणि चला अजून आपला समोर प्रवास आहे. जे जे आपल्याला भेटतील सर्वांची आपण तुम्हाला माहिती देत जाऊ. चला तर तर मित्रांनो <clears throat> तर मित्रांनो आपण हा अहिल्याबाई होळकर हा कुंड, शिवालय, तीर्थकुंड संपूर्ण फिरून आलो. आणि मला या ठिकाणी हे पाहू शकता, हे आपले पुरातन <clears throat> काही मूर्ती दिसल्या. तर पाहू शकता मित्रांनो कशी हाल केली आपल्या मूर्तीची. हे इंग्रजांनी आपलं सगळं नासधूस केलेलं आहे. आणि आपण पाहू शकता काय वाय काय केलं होतं ह्या मूर्तींनी, आपल्या या संस्कृतींनी इंग्रजांचं काय बिघडवलं होतं माहीत नाही. इंग्रजांनी किंवा मग मुघल शासक जे असतील ते, ज्यांनी पण ह्या मूर्त्यांचा नाश केलाय नाश केलाय अशा प्रत्येक कितीतरी कित्येक तरी ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कितीतरी ठिकाणी आपल्या संस्कृती इतिहास होता तो नष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे, आपला धर्म नष्ट करायचा प्रयत्न केला आहे. हे पाहू शकता. तर चला, कुठेतरी दुःख होतंय की आपला एवढाच प्रतिभाशाली इतिहास होता, त्याला मिटवायचा प्रयत्न या इंग्रजांनी केला, परंतु तो कधीही मिटू शकणार नाही. आपला इतिहास आजर आणि अमर आहे. चला तर मित्रांनो, आता मी लसूरमध्ये पोहोचलो आहे. माझ्या पाठीमागे पाहू शकता तुम्ही, हे आहे लसूरचं रेल्वे स्थ रेल्वे पटरी आणि हे आहे लसूरचं रेल्वे स्थानक. हे पाहू शकता. तर मी आता लसूरमध्ये पोहोचलो आहे. रेल्वे पटरी आत्ताच पार केली. चला तर आता आपण इथून वैजापूरला जाणार आहे आणि वैजापूरवरून शिर्डीला. तर असा हा प्रवास आहे, शिर्डीवरून शनी शिंगणापूर. चला तर कोणाला काही प्रश्न असतील तर विचारा, मी त्याचा नक्कीच त्याच्यावर व्हिडिओ बनवेल, पूर्ण व्हिडिओ बनवेल. चला
तर मित्रांनो, त्या दादांनी मला हा नाश्ताचा खाऊ घातला होता. वाटेने जात असताना माझी सायकल पाहिली आणि मला बोलवलं. पाहू शकता मिरच्या.
तर नमस्कार मित्रांनो, आता आपण
सकाळी भुवनेश्वरहून निघलो होतो आणि आता लासूरमध्ये पोहोचलोय. हे पाहू शकता हे. तर आपल्याला हे आपले म्हणजे एक मित्र भेटले होते, भाऊ भेटले होते, भूषण ठाकूर म्हणून, ते वैजापूरचे. आम्ही म्हणजे बोललो तर त्यांनी का सांगितलं. पाहू शकता. दादा, काही बोलसाल माझ्या वारीबद्दल, काही संदेश देसाल तरुणांना?
मी इथं लासूर स्टेशन इथं सर्व्हिस निमित्त काम करतो. तर मला भाऊंची सायकल दिसली. सायकलवर अ, त्यांनी लिहिलं होतं की ते जिजाऊंच्या मातृभूमीपासून तर शिव शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळापर्यंत त्यांचा अ, सायकल प्रवास आहे. आणि अ, त्यांच्याशी अ, आवर्जून बोललो मी. त्यांचा हा प्रवास खूप अ, वाखाणण्याजोगा आहे आणि खूप प्रेरणादायी प्रवास आहे. तर अ, त्यांना शुभेच्छा देता याव्या म्हणून मी एक पाच दहा मिनटं त्यांच्याशी बोललो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा दिल्या. आणि भाऊ, तुमचा प्रवास खूपच अ, अ, सर्वांनी प्रेरणा घ्यावा असा आहे. आणि जिथं जिथं तुमचा स्टॉप होईल तिथं जिथं जे जे व्यक्ती तरुण मुलं भेटतील त्यांना तुम्ही त्यांच्यासाठी तुम्ही प्रेरणादायी ठरताय. आणि पुढील प्रवासाबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद दादा, तुमचे सुद्धा खूप मनापासून आभार, कारण की त्यांना सुद्धा बा चांगलं वाटलं असा नवीन उपक्रम कोणतरी करतंय. खरं तर अशा समाजातील म्हणजे अशा वेगवेगळ्या मित्रांकडून, भाऊंकडून अशा शुभेच्छा मी मला मिळते, त्याच्यामुळे माझं उत्साह अजून वाढत आहे आणि आम्हाला म्हणजे असं केल्याने अजून प्रेरणा मिळते, अजून इच्छा वाढती. मीच नाही तर आज याच्यामुळे कितीतरी तरुण असे शिवाजी महाराजांचे विचारा घेऊन शिवनेरीपर्यंत येतील. शिवजयंती एकोणीस फेब्रुवारी फक्त एक दिवस आपला समाज काय करतो, फक्त एक दिवस आठवण काढतो, बाकीचे नंतर काही म्हणजे विसरून जातो, काही एवढं हे नाही राहत. परंतु माझं असं म्हणणं आहे की तर छत्रपती शिवाजी महाराजांना एकोणीस फेब्रुवारी पुरतं न आठवता त्यांचे विचार आत्मसात केले पाहिजे आयुष्यभरासाठी. चला तर असा प्रवास चालू आहे. दादांनी खूप शुभेच्छा दिल्या, त्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद. आणि हो, त्या जर शुभेच्छा दिल्या त्या माझ्या वैयक्तिक नाही आहे, त्यांनी ज्या शुभेच्छा दिल्या त्या माझ्यासाठी वैयक्तिक नाही आहे, ह्या तुमच्या सर्वांसाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महान विचारांसाठी या शुभेच्छा आहेत. चला तर समाज बांधवांचं खूप सारं मला प्रेम मिळ प्रेम मिळत आहे. त्यांनी मला नाश्त्यासाठी सुद्धा विचारलं होतं, परंतु ते अमोल भाऊ माझेच नावकरी, रात्री सुद्धा मी जिकडे मुक्कामाला होतो ते सुद्धा माझे नावकरीच अमोल होते. हे सुद्धा हे आपल्या आधी दुकान आहे त्यांचं, ते पण अमोल भाऊ माझे नावकरीच. त्यांनी सुद्धा त्यांनी मला नाश्त्याला बोलवलं, भाऊ बोल म्हणून ते नाश्ता करा, परंतु त्यांनी आता खूप झालं जास्त जे नाश्ता केला, जेवण केलं, तर मग सायकल चालवायला पुढे अडचण येते, त्याच्यामुळे त्यांना म्हटलं राहू द्या. चला तर आता आपण आता चहा पाणी नाश्ता झाला, आता प्रवासाला पुढील प्रवासाला सुरुवात करूया. आता आपण वैजापूर, वैजापूरहून समोर बघूया आणि असा हा प्रवास चालू आहे. धन्यवाद.
तर मित्रांनो, मी लासूरमध्ये पोहोचलो आहे, लसूरमध्ये, आणि इथून चौकातून चाललो होतो. तर हे पाहू शकता, हे अमोल भाऊ आहेत, यांचं हे श्री चहा, त्यांनी लगेच मला बोलवलं आणि भाऊंनी चहा पाणी नाश्ता करून जा म्हणते. ते तिथल्या लांब चालले तुम्ही, त्यांना खूप भारी वाटलं, विशेष वाटलं की कोणतरी शिवाजी महाराजांचे वारी वारी करतंय शिवजयंती निमित्त. त्यांनी पाठी वाजली आणि त्यांनी लगेच विचारलं, तुम्ही मातृ मातृतीर्थावरून आले का? आणि त्यांनी ते म्हणले की नाश्ता करून घ्या, नाश्ता चहा. तर त्यांच्याकडे हे केलं. भाऊ काय बोलताल वारीबद्दल? भाऊंचं म्हणणं आहे की असं तरुणांनी त्याच्यापासून संदेश घ्यावा. तर मित्रांनो, आपण आज घृष्णेश्वरवरून निघालो आणि वेरूळ सॉरी आपल्या वैजापूरच्या समोर थोडा मुक्काम करायचा विचार होता, परंतु आता दिवस बराच आहे, त्याच्यामुळे आता शिर्डी कवर होईल. तर आपला विचार आहे शिर्डीलाच जाऊ. तर पाहू शकता हे दोन आपले वारकरी भेटले, हे आपल्याकडचेच आहेत, बुलढाणा जिल्ह्याचे.
धाड मसला, धाड मसला गावाचे, धाड मसला गाव आहे आमचं.
तर बरोबर, आता कुठं चा कुठून आणि कुठं चालले?
आम्ही निघलो आमच्या गावाहून धाड ते मसला, तिथून शिर्डी, डायरेक्ट शिर्डी.
अच्छा, साईबाबांची वारी करतायत, शिर्डीला चालले आहेत.
आठ दिवसाची.
आठ दिवस त्यांचा नियोजित आहे, आठ दिवसाची. तर चला आता वाटण असे वारकरी हे भेटत राहते. खूप भारी वाटलं त्यांना भेटून, त्यांना सुद्धा भारी वाटलं आपल्याकडचा माणूस आला चाललाय शिवनेरीला सायकलवर. तर चला, त्यांनी शुभेच्छा दिल्या, त्यांना पण त्यांच्या वारीसाठी खूप शुभेच्छा. चला, हा प्रवास चालूच आहे. नमस्कार मंडळी, जय भवानी, जय शिवराय. तर मित्रांनो, मी आज सकाळी श्री घृष्णेश्वरवरून निघालो महादेवाचं दर्शन घेऊन, आणि महादेवाच्या कृपेने आणि साईबाबाच्या आशीर्वादाने मी आज, अरे सांभाळा सांभाळा, पडली पोरगी ती. चला मजाकचा विषय. तर मित्रांनो, मी आज घृष्णेश्वरवरून महादेवाचं दर्शन घेऊन निघालो आणि साईबाबाच्या आशीर्वादाने मी एकशे एक आणि इथपर्यंत येऊस्तो एकशे पाच झालं, एकशे पाच सहा किलोमीटर सायकल चालवत आलो. तर साईबाबाच्या आशीर्वादाने पाहू शकता आता मी जेवण करतोय, हे पाहू शकता साईबाबांचा आश प्रसाद. आणि इथं म्हणजे या हे साईबाबाचं साईबाबा धर्मशाळा आहे, धर्मशाळा नाही, इथं रूम आहे. बाहेर गेलं की मी नंतर तुम्हाला सांगेल नाव. तर मित्रांनो, आज एक आता बाकीचा व्हिडिओ बनवणं हे शक्य नाही, कारण तो खूप लंबा आहे. मी आता तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये आज काय काय झालं, आज कसं इथलं सिस्टम आहे, इथं बुकिंग कशी करायची, किचकट आहे थोडं, रूम कशी घ्यायची, रूम नसेल तुम्ही एकटे असाल तुम्हाला रूम मिळत नाही, डोरमेट्री घ्यावं लागते, त्यासाठी पैसे जमा करावे लागतात आणि ते सकाळी वापस भेटतात. तर हे सगळं मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये समजावून सांगेल. चला तर आणि मला हे माझे मित्र भेटले. वो आपका नाम और गाव?
मनोहर मनोहर मोतीराम चौधरी, शहादा, नंदुरबार डिस्ट्रिक्ट.
तो ये हमने मिले थे और उनको समझ में नहीं आ रहा था, तो मैंने बोला आप मेरे साथ आ जाओ, तो हम दोस्त हो गए अभी. हाँ, चलो, जय भवानी, जय शिवराय.
जय भवानी, जय शिवराय.
तर मित्रांनो, पाहू शकता, हे आहे भक्तनिवास, श्री साई भक्तनिवास, साईबाबा संस्थांचं. आणि ते रजिस्टर करण्याची एक प्रोसिजर आहे. तर मी आता आजचा ब्लॉग हा इथे संपला आहे. आजचा ब्लॉग इथे संपवतो, कारण की उद्या तुम्हाला पूर्ण प्रोसिजर सांगतो इथली काय आहे ते, आणि आपण इथे मुक्काम करणार आहोत. तर उद्या सर्व डिटेलमध्ये उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगेल. धन्यवाद. जय भवानी, जय शिवराय, जय साईबाबा. तर मित्रांनो, आज आपली झोपाची व्यवस्था अशी झालेली आहे, हे पाहू शकता. डोरमेट्री, डोरमेट्रीमध्ये आपल्याला जागा मिळाली, कारण इथं रूम एकट्या माणसाला रूम भेटत नाही, असा नियम आहे इथला. किमान दोन व्यक्ती पाहिजे तेव्हा रूम भेटते. तर आपण डोरमेट्री म्हणजे नेमकं काय, तर मित्रांनो एक हॉल असतो आणि त्या हॉलमध्ये आपल्याला आप एक उशी देतात, सॉरी एक गादी देतात आणि आपल्याला झोपावं लागतं हॉलमध्ये. हे पाहू शकता, हे कसे झोपले. तिकडे समोर मोबाईल चार्जिंग लावायचं आहे आणि यालाच म्हणतात डोरमेट्री. चला तर आजचा ब्लॉग आता याचा ठिकाणी आपण संपवू, कारण की आज बऱ्याच बरीचशी माहिती मिस झाली मित्रांनो तुम्हाला सांगणं आणि व्हिडिओ बनवणंसुद्धा, कारण टाईमच तसा होता, शक्य झालं नाही. परंतु आज जे मिस झालं ते उद्याच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. तरी आता उद्याचा ब्लॉग पण बघा. चला धन्यवाद, झोपतो. और वो देखो, वो ये हमारे दोस्त मिले थे, तो अभी हम साथ में ही है, सोने को भी साथ में ही है, तो अभी हमारे दोस्त बन गए. आ, तो कुछ बोलना चाहोगे?
नमस्कार भाई, नमस्कार.
एक मिनट, हाँ हम्म, बोलो.
नमस्कार हो क्या?
हाँ, आप गाँव कौन सा है?
अमोल अमोल भाई बहुत मेहनत कर रहे हैं अपने ऐसा.
हाँ, उनको मैं मैंने उनको बताया कि मैं साइकिल से ऐसा ऐसा पूरा समझाया, तो वो मेरे को शुभेच्छा दी और बोल रहे बहुत अच्छा काम है, करते रहो. तो चलो अभी हम साथ में ही है, तो ऐसे दोस्त इस राह पे ऐसे और भी और भी दोस्त बनेंगे.
आगे बढ़ेंगे.
तो ऐसी जर्नी हमारी शुरू है, छत्रपति शिवाजी महाराजों की आ, महान विचारों की ये जर्नी आ, आज के लिए है. आज के ब्लॉग के में इतना ही, बाकी का कल हम इधर पूरा दर्शन कैसा है, क्या है, इधर का प्रोसीजर सब कल आपको डिटेल में बताएंगे. चलो धन्यवाद, जय भवानी, जय शिवराय.
जय शिवराय, जय भवानी, जय भवानी, जय शिवराय.
बोलो जय शिवराय, धन्यवाद.